इकडे सावलीने इन्स्पेक्टर देवाला वाचवल्यानंतर ती परत आपल्या मार्गाने निघून जाते आणि चालतच असते. तिला कळत नाही आपल्याला कुठे जायचं आहे, पण चालत सुटते. इकडे जगन्नाथ आणि अलका सोहम आणि बबलूला विचारत असतात की नक्की काय झालं आहे आणि ती का घराबाहेर आहे, कोण तिला काय बोललं, सगळं नीट सांगा म्हणून. इकडे बबलू सांगतो मी सांगतो म्हणून, आणि बबलू सगळी हकीकत सांगतो काय झालं ते. इकडे जगन्नाथ आणि अलकाला खूपच राग येतात. ते तिकडून रागारागाने निघत असतात. तेवढ्यातच सोहम त्यांना अडवतो आणि सोहम जगन्नाथना म्हणतो की आत्ता सावली वहिनीला शोधणं खूप महत्त्वाचं आहे. तुमचं आणि मॉमचं भांडण वेगळं आहे, ते नंतर करू शकतो आपण, ते बोलू शकतो आपण, पण आता खूप महत्त्वाचं सावली वहिनीला शोधणं आहे. इथे अलका पण जगन्नाथना म्हणते की सोहम जे बोलतोय ते बरोबर आहे, आपल्याला आत्ता सावलीला शोधायला हवं, ती कुठे असेल पोर मला माहीत नाही, चला ना आपण शोधूया तिला म्हणून. जगन्नाथला पण हे म्हणणं पटतं आणि तो म्हणतो हो बरोबर आहे, आधी तिला शोधूया म्हणून. आणि तो इथे बबलू आणि सोहमला म्हणतो की तुम्हाला भेटली तर मला फोन करून कळवा आणि मला जर का दिसली तर मी तुम्हाला फोन करून कळवतो. आणि अलका आणि जगन्नाथ तिकडून निघून जातात. इकडे सोहम आणि बबलू त्यांची गाडी जाताना बघत असतात. इथे बबलू म्हणतो सोहमला, तू खूपच विषाची परीक्षा बघतोयस. जगन्नाथला बघून तो म्हणतो. तेव्हा सोहम म्हणतो नाही, मी बरोबर केलं आहे. जगन्नाथ सावली वहिनीसाठी काहीही करू शकतात आणि मी बघितलं आहे ना, ते घरी इतक्यांदा आले, आईने त्यांचा इतक्यांदा अपमान केला, पण तरीही त्यांनी चुपचाप तो सहन केला, काहीही बोलले नाही, फक्त सावली वहिनीसाठी, कारण त्यांनी सावली वहिनीला आपली मुलगी मानली आहे. जर का मानलेल्या मुलीसाठी एवढं करू शकतात तर त्यांच्या स्वतःच्या मुलीसाठी काय? आणि एकदम ते दोघंही एकमेकांकडे बघत राहतात की त्यांच्या मुलीचं काय झालं सख्या, खूप वाईट झालं तिच्याबद्दल. इकडे sarang पण सावलीला शोधत असतो. तेवढ्यातच अमृता वहिनीचा फोन येतो त्याला. ती विचारते की सावली भेटली का? इथे sarang म्हणतो नाही, शोधतोय तिला. तेव्हा अमृता वहिनी म्हणते सारंगला, तू देवळात शोध, ती तिकडे नक्की भेटेल. तो म्हणतो हो बरोबर आहे, मी तिकडेच जातो म्हणून. आणि तो देवळाच्या दिशेने जातो. इकडे जगन्नाथ आणि अलका पोलीस स्टेशनमध्ये येतात आणि हवालदार घोरपड्यांच्या समोर बसलेले असतात. पण हवालदार घोरपडे आपल्या घरच्या गोष्टी फोनवर चालू असतात, त्यांच्या घरच्यांबरोबर बोलणं. इथे जगन्नाथ चिडतात आणि हवालदार घोरपड्यांना बोलत असतात की माझी मुलगी इकडे हरवली, मी अर्धा तासापासून इकडे बसलो आणि तुमचं काय चाललं आहे. तेवढ्यातच देवा इन्स्पेक्टर तिकडे येतो आणि विचारतो काय झालं म्हणून. इथे जगन्नाथ देवा इन्स्पेक्टरला बघून म्हणतात, तुम्ही यांचे वरिष्ठ का? मी ह्यांना कधीपासून सांगतोय, अर्धा तासापासून सांगतोय की माझी मुलगी हरवली आहे, तिला काय झालं तर, पण हे ऐकूनच घ्यायला तयार नाहीत, हे आपल्या फोनवरच बोलत सुटलेत, काय करावं माणसाने इकडे. इथे इन्स्पेक्टर देवा म्हणतो हवालदारला की आज माझं नशीब काय भविष्य आहे हे माहीत नाही, पण नशिबात अशी अशी लोकं भेटतात ना, आधी ती सिस्टर बहीण मिळाली, आता हे. तर इथे हवालदार घोरपडे पण म्हणतात तुमच्या नशिबात असं आहे की तुमची सगळी माणसं तुम्हाला भेटणार आणि ओरडणार. इथे अलका आणि जगन्नाथला हे काय चाललं हे कळत नाही, ते डोक्याला हात मारतात काय यांचं चाललं आहे, आणि ते अति पण दाखवलं या लोकांचं. शेवटी इथे जगन्नाथ ओरडतात. तेव्हा हवालदार म्हणतात, हे आमचे साहेब आहेत, ह्यांच्यासमोर ओरडू नका. तेव्हा जगन्नाथ हात जोडतात आणि म्हणतात, सॉरी, माझा आवाज चढला कारण माझी मुलगी हरवली आहे, तिच्याबद्दल मला काळजी वाटते म्हणून. तुम्ही काहीही करत नाही आहात. तेव्हा इन्स्पेक्टर देवा म्हणतात की या, मला समजतं आहे सगळ्या गोष्टी, माझ्या केबिनमध्ये या. इकडे savali देवळात येते आणि देवापुढे हात जोडते आणि म्हणते, माझ्या नशिबात जे आहे ते मला भोगावंच लागेल म्हणून, आणि रडत असते. दुसरीकडे इकडे देवा इन्स्पेक्टर जगन्नाथ आणि अलकाबरोबर डिस्कस करत असतात की कोण मुलगी, काय काय झालं नक्की. तेव्हा इथे दोघंजणही सांगत असतात की ती सासरून गायब झाली आहे सकाळीच, पण आता कळत नाही कुठे गेली आहे म्हणून. इन्स्पेक्टर देवा म्हणतात, तिचा फोटो आहे का? जगन्नाथ त्याला दाखवतो आणि ते दोघंही हवालदार आणि इन्स्पेक्टर देवा चकित होतात, कारण हीच ती मुलगी ज्याला इन्स्पेक्टर देवाने बहीण म्हणलं असतं आणि त्याचा जीव वाचवला असतो सकाळी. ते म्हणतात काही हरकत नाही, ही तर माझी सिस्टर आहे, मग तुम्ही मला दत्तक घेता का असं जगन्नाथला विचारतात. आणि जगन्नाथ आणि अलका एकदम चकित होतात, काय बोलतोय म्हणून हा. इन्स्पेक्टर देवा जगन्नाथ आणि अलकाला म्हणतात की काही काळजी करू नका, मी हिला एक तासात तुमच्या घरी सोडतो. तेव्हा जगन्नाथ म्हणतात हा या पत्त्यावर सोडा म्हणून, आणि तो पत्ता असतो महेंदळ्यांचा. ते म्हणतात ठीक आहे, आणि हवालदारला घेऊन इन्स्पेक्टर देवा बाहेर निघून जातो. इथे अलका म्हणते, तुम्ही महेंदळ्यांचा पत्ता का दिलात? savali भेटली तर आपल्याकडे यायला हवी ना. तेव्हा जगन्नाथ म्हणतात नाही, आपण घेऊन गेलो तिला तर तुला माहिती आहे tilotama काय करेल, त्यापेक्षा इन्स्पेक्टर घेऊन गेला तर तिला थोडासा दरारा असेल, ती काहीच बोलू शकणार नाही, म्हणून मी हे केलं सगळं. अलकालाही कळतं जगन्नाथनी हे काय केलं आहे म्हणून, तीही म्हणते बरोबर आहे ते, आणि ते दोघंही तिकडून निघून जातात. इकडे sarang देवळाजवळ येतो आणि मोबाईलमधनं सावलीचा फोटो सगळ्यांना दाखवत असतो, पण कोणीच म्हणत नाही की हिला पाहिलं आहे म्हणून. शेवटी तो त्याच देवळात जातो ज्या देवळात savali असते, पण एकमेकांना ते भेटत नाहीत. ती फेऱ्या मारायला जाते तेवढाच sarang तिकडे समोर असतो आणि sarang निघून जातो तेव्हा ती तिकडे समोर येते. अशी ही चुकामुक चालू असते. इथे sarang देव देवासमोर हात जोडतो आणि म्हणतो, savali मला भेटू दे, माझ्यामुळे कोणालाही त्रास झालेला मला चालत नाही. आणि तो तिथून निघून जातो. आणि इकडे savali समोर येते आणि देवाजवळ प्रार्थना करत असते आणि म्हणते आता मी कुठे जाऊ मला कळत नाही आहे, माहीत नाही. ती तिकडेच पायरीशी येऊन बसते आणि तिला सारखी का झोप लागते माहीत नाही. ती तिकडेच खांबाला डोकं टेकून झोपून जाते. मागच्या वेळेला पण sarang तिला बाहेर घेऊन जातो फिरायला, तेव्हा पण ती गाडीत झोपून जाते जेव्हा sarang बोलत असतो फोनवर तेव्हा. हिला सारखीच झोप येत असते, माहीत नाही हिला झोप हिची पूर्ण होते की नाही. इकडे इन्स्पेक्टर देवा आणि हवालदार त्याच देवळात येतात जिथे savali असते. इथे हवालदार विचारतो देवा इन्स्पेक्टरला, तुम्ही इथे का आलात, तुम्हाला काय वाटतं इकडे असेल का ती? तेव्हा तो म्हणतो, जेव्हा सगळ्या गोष्टी बंद होतात तेव्हा देवाचंच दार असतं, देवाचंच मंदिर असतं जिथे सगळेजण येतात. आणि ते लोकं उभं राहून हेच बोलत असतात, तेवढा तिकडे savali दिसते त्यांना, हवालदारला इकडेच बसली आहे म्हणून. आणि तो म्हणतो बघा तुमचं बरोबर निघालं, इकडेच आहेत ती. आणि ते दोघंही सावलीजवळ येतात आणि इन्स्पेक्टर देवा म्हणतो सिस्टर करून, आणि ती एकदम डोळे उघडते आणि बघते की इन्स्पेक्टर देवा आणि ते हवालदार तिकडेच आहेत.
इन्स्पेक्टर देवा म्हणतो, चल मी तुला घेऊन जायला आलो सिस्टर. तेव्हा ती म्हणते कुठे? तर तो म्हणतो तुझ्या घरी. ती म्हणते मी नाही जाऊ शकत. तो म्हणतो का? आणि एकदम चकित होतो. हवालदारला बाजूला घेऊन जातो आणि म्हणतो ही अशी का बोलतीये? तेव्हा इथे हवालदार सांगतो मी पण लग्न झालेलो, माझी बायको पण माहेरी गेली की अशीच हट्ट करते, मी नाही जाणार मी नाही जाणार करून. आपल्याला ते समजून घ्यायला लागेल काय प्रॉब्लेम आहे आणि तसं सोडवावं लागेल. sarang गाडीने जात असताना एका ठिकाणी तो थांबतो. तिकडे खूप लोकं जमलेली असतात आणि एक बाईची लाश असते जिने तशीच सावलीसारखी साडी घातलेली असते काळी, आणि हातात हिरव्या बांगड्या असतात, हात बाहेर असतो तिचा. सारंगला इकडे एवढा धक्का बसतो की ही savali तर नाही ना म्हणून. ते लोकं म्हणतात या मुलीला एका ट्रकने धक्का मारला, उडवलं. आणि sarang एकदम थक्क होऊन ते बघतच असतो. इकडे इन्स्पेक्टर देवा आणि हवालदार बोलत असतात तेव्हा ते म्हणतात हो हे मॅटर तर सॉल्व्ह करायलाच हवं. म्हणून परत इकडे इन्स्पेक्टर देवा सावलीजवळ येतो आणि म्हणतो तुझा काय प्रॉब्लेम आहे तो मला सांग, मी तुझा भाऊ आहे त्यामुळे तू मला सांगू शकतेस. तेव्हा इथे savali म्हणते लिहिणारा तर सगळं तो आहे वरचा खूप दूर. तेव्हा इथे इन्स्पेक्टर देवा म्हणतो आपण तर त्याच्याच हिशोबाने काम करतोय ना, म्हणून त्यांनी जे लिहिलं आहे ते स्क्रिप्ट आपण बोलायचं. मी तुला घरी घेऊन जातो, कोण काय बोलतंय ते बघूया, मी तुझा भाऊ आहे आणि मी तुला असं सोडणार नाही म्हणून. आणि savali पण इकडे त्याच्याकडे बघून हसते.